राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर नाशिक जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे 6 आमदार अजित पवारांसोबत गेले. या आमदारांच्या राजकीय बंदोबस्तासाठी आता शरद पवारांनी मोठी खेळी खेळली आहे. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह हातचे गेली तरी अजित पवारांच्या नाशिकमधील आमदारांना निवडणुकीत पुन्हा विजय मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. तर शरद पवार यांनी अजित पवारांसोबत गेलेल्या त्या आमदारांविरोधात प्रतिस्पर्धी उभे करून त्यांच्या मतदारसंघातच बंदोबस्त केला आहे. शरद पवारांच्या या प्रयोगामुळे दादांच्या आमदारांची वाटचाल अवघड होऊ शकते. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचे चिन्ह अजित पवारांना दिले आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस हा अजित पवारांचा पक्ष आहे. राष्ट्रीय नेते शरद पवारांना हा मोठा धक्का असला तरी हा धक्का पचवत आता त्यामुळे पवार समर्थक जल्लोष करत होते. तरीही आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत या पक्षाचे भवितव्य भाजपच्या कृपेवर अवलंबून असेल असे नाशिकचे चित्र आहे. शरद पवार यांनी राज्यात 1985 मध्ये पुलोदचा प्रयोग केला, त्याची पुनरावृत्ती नाशिकमध्ये होऊ शकते. नाशिक जिल्ह्यातील आमदार saroj ahire वगळता उर्वरित 5 आमदार राजकीयदृष्ट्या अत्यंत मातब्बर आहेत. मात्र सरळ लढतीत मतांचे गणित त्यांच्या हातातून निसटण्याची भीती आहे. मागील 6 महिन्यात शरद पवार यांनी बसवलेल्या महाविकास आघाडी घडीमधील राष्ट्रवादीच्या आमदारांवरती मतदारसंघ असुरक्षिततेची भीती निर्माण झाली आहे. तर मूळ शरद पवारांची राष्ट्रवादी कमकुवत झाली असली तरी जिल्ह्यात शरद पवार यांच्या भोवतीचे राजकीय वलय मतदारांमध्ये अजूनही कायम आहे. गेल्या काही दिवसातील आंदोलने आणि भूमिकांमधून ते सततच दिसून येते. तर आगामी निवडणुकींमध्ये पवार काही ठिकाणी स्वतःऐवजी समविचारी पक्ष आणि त्यांच्या नेत्यांना ताकद देतील हे आत्ता स्पष्ट होते. त्यामुळे मातब्बर नेत्यांना देखील मतदारसंघातच अस्तित्वासाठी झुंजावे लागण्याचे दिसू शकते. पहिले आमदार येतात म्हणजे छगन भुजबळ. राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ येवला विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा विजयी झाले आहेत. मुंबईत पराभव झाल्यानंतर पवारांनी त्यांचे येवल्यात पुनर्वसन केले होते. भुजबळांना सुरुवातीपासून मराठा समाजाच्या एका गटाचा विरोध राहिलेला आहे. या गटाला थोपवण्याचे काम पवारांकडून होत आहे. पण सध्या कांदा निर्यात बंदी आणि मराठा आरक्षणावरून भुजबळांविरोधात शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष दिसून येतोय. येथे शिवसेना भुजबळांची पारंपरिक विरोधक आहे. त्यामुळे शरद पवार आणि ठाकरे मिळून जो उमेदवार देतील त्यात भुजबळांची कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यात शरद पवारांची भूमिका निर्णायक ठरू शकते. कदाचित जागा शरद पवार यांची आणि उमेदवार ठाकरेंचा किंवा उमेदवार शरद पवारांचे पाठबळ आहे असे चित्रही दिसू शकते. तेथील मुस्लिम समाजाची मते लक्षणीय आहेत. हा समाज काय निर्णय घेतो हे सुद्धा महत्त्वाचे ठरेल. त्यामुळे राज्याचे नेते असलेले भुजबळ मतदारसंघातच अडचणीत येऊ शकतात. तर दुसरे आमदार म्हणजे नितीन पवार. तर नितीन पवार विरुद्ध गावित असा संघर्ष होऊ शकतो. कळवण सुरगाणा हा मतदारसंघ सध्या तरी सुरक्षित आहे. मात्र त्यात आता सुरगाणा या डाव्यांचा बालेकिल्ला जोडला गेला आहे. तेथून 7 वेळा माकपचे JP Gavit आमदार झाले.
गेल्या निवडणुकीत नितीन पवार यांच्या बालेकिल्ल्यात फक्त 12,000 मतांनी तिहेरी लढतीत ते विजयी झाले होते. यंदा शरद पवारांनी येथे गावितांना बळ दिले आहे. त्यात शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांचे गेल्या निवडणुकीतील मते एकत्र केल्यास आमदार पवार यांची वाट खडतर होणार आहे. हे जरी स्पष्ट असले तरी राष्ट्रवादीचे रवींद्र देवरे हा मोठा गट नितीन पवारांच्या विरोधात आहे. ही सर्व घडी शरद पवार यांनी बसवली आहे. यामुळे हक्काच्या मतदारसंघात आमदार नितीन पवार यांना निवडणूक सोपी राहिलेली नाही. तिसरे आमदार येतात ते म्हणजे बनकर. बनकर विरुद्ध अनिल कदम. निफाड हा द्राक्ष आणि कांदा उत्पादनाचा मतदारसंघ आहे. निफाडच्या राजकारणावरती आणि मतदारांवर शरद पवारांचा अनेक वर्ष प्रभाव आहे. गेल्या निवडणुकीत दिलीप बनकर हे शिवसेनेचे अनिल कदम यांच्या भावबंदकीच्या राजकारणात यतीन कदम या अपक्ष उमेदवारांनी घेतलेल्या लक्षणीय मतामुळे निवडून आले होते. आता काही दिवसांपासून शिवसेनेचे माजी आमदार नितीन कदम यांना शरद पवारांनी जवळ केले आहे. या उलट मराठा आरक्षणासह कांद्या निर्याती यावर आमदार बनकर यांचे मौन अडचणीचे ठरणार आहे. यामध्ये शरद पवार यांनी अनिल कदम यांना बळ दिल्याने दिलीप बनकर यांचे अस्तित्व पूर्णतः सध्या भाजपमध्ये असलेल्या यतीन कदम यांच्या भूमिकेवरती आहे. यतीन कदम यांनी उमेदवारी दिल्यास त्यांचा फटका अनिल कदम यांच्याऐवजी दिलीप बनकरांना जास्त बसेल. त्यात बनकरांच्या अडचणी नक्कीच वाढतील. चौथे आमदार ठरतात ते कोकाटे. कोकाटे यांचे भविष्य लोकसभेवर सिन्नर मतदारसंघात माणिकराव कोकाटे 4 वेळा आमदार होते. कोकाटे जवळपास सर्वच पक्षांचे उंबरठे ओलांडून आले आहेत. यंदाही त्यांनी शरद पवारांना सोडून अजित पवारांचा हात धरला आहे. या मतदारसंघात पक्ष गुण आणि गट महत्वाचा असतो. सध्या आमदार कोकाटे विरुद्ध माजी आमदार राजाभाऊ वाजे असे दोनच गट आहेत. त्यात महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून वाजे सक्रिय आहेत. तुलनेने आमदार कोकाटे यांचे भाऊच त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. सिन्नरच्या विविध स्थानिक निवडणुकांमधील निकाल लक्षात घेता कोकाटे यांना वाजे यांचे मोठे आव्हान असणार आहे. कोकाटे आणि वाजे या दोन्ही उमेदवारांची नावे लोकसभेसाठी इच्छुक म्हणून घेतली जातात. त्यात कोकाटे लोकसभेसाठी काय भूमिका घेतात यावरील पुढील राजकारण ठरणार आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याविषयीची सहानुभूती वाजे यांना अनुकूल करू शकते. तर कोकाटे उमेदवार झाले तर अजित पवार प्रचाराला येऊनही सिन्नरमध्ये फारसा फरक पडणार नाही. परंतु सिन्नरमधील सामाजिक विभागणी पाहता जितेंद्र आव्हाड कोकाटेंची बरीच मते वाजेंकडे वळवतील हे कोणीही नाकारू शकत नाही. पाचवे आमदार ठरतात म्हणजे शेटे. तर शेटेंच्या हाती झिरवाळांचे भविष्य आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या दिंडोरी पेठ मतदारसंघात होल्ड पूर्णतः श्रीराम शेटे यांच्या स्थानिक नेत्यांच्या भूमिकेवरती अवलंबून आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी परंपरागत लढत होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभागणीमुळे एक नवे नेतृत्व निर्माण होण्याची संधी आहे. यामुळे कादवा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्रीराम शेटे अद्याप कुंपणावरती आहेत. त्यांनी जर शरद पवार गटाच्या बाजूने जाण्याचा निर्णय घेतला तर झिरवाळांची वाट बिकट होईल. त्यात माकप पवारांच्या मदतीला येईल. त्यात शिवसेनेने उद्धव ठाकरे गटाने उमेदवाराची चांगली निवड केल्यास झिरवाळांना निवडणूक मोठे आव्हान असेल. तर शेवटचे आमदार म्हणजे saroj ahire. भाजपच्या कृपेवरती देवळाली विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे ठाकरे गटाचे माजी मंत्री बबन घोलप यांचा परंपरागत मतदारसंघ होता.
त्यांच्याविषयीची नाराजी आणि अँटी इन्कम्बन्सी यातून आलेल्या निवडणुकीत सरोज आहिरेंना मतदारांनी निधी जमा करून निवडून आणले होते. त्यांना भाजप शिवसेना युतीतील वादामुळे व भाजप संघाच्या लोकांची मदत झाली होती. मात्र आहिरे यांनी बंडखोरी करून अजित पवार गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे त्यांची प्रतिमा फारशी प्रभावी राहिलेली नाही. गेल्या निवडणुकीत वर्गणीवरती विजयी झालेल्या आहिरे सध्या आर्थिकदृष्ट्या सर्वात सक्षम उमेदवार मानले जातात. येथे शिवसेना, काँग्रेस, शरद पवार गट आणि वंचित बहुजन आघाडी हे समीकरण आणि उमेदवार परफेक्ट बसल्यास सरोज आहिरे यांचे मतदार कोण हा गंभीर प्रश्न असेल. कारण आमदार आहिरे या भाजप पुरस्कृत आघाडीत आहेत. भाजपने येथे 3 प्रबळ उमेदवार तयार ठेवले आहेत. या उमेदवारांनी केलेली तयारी, खर्च विचारात घेता ते निवडणुकीत थांबतील असे अजिबात वाटत नाही. त्यामुळे सरोज आहिरे पूर्णतः भाजपच्या दयेवरती अवलंबून असतील. या मतदारसंघातील बहुतांश संस्था शिवसेनेच्या ताब्यात आहेत. त्यामुळे निवडणुकीत काय होईल हे वेगळे सांगण्याची गरज नाही. एकूणच शरद पवारांनी आता अजित पवारांच्या 6 आमदारांचा करेक्ट कार्यक्रम करायची योजना आखल्याचं दिसतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? नाशिक जिल्हा हा अजित पवारांच्या बाजूने झुकेल की शरद पवारांच्या बाजूने येईल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.